अंबड पोलीस ठाण्याच्या वतीने रन फॉर युनिटी कार्यक्रम उत्साहात संपन्न. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 7:30 वाजता अंबड पोलीस ठाण्याच्या वतीने रन फॉर युनिटी या एकात्मता धाव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या धाव स्पर्धेला सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, अंबड इथून झाली असून कार्यक्रमाला समारोप पॉलिटेक्निकल कॉलेज येथे करण्यात आला आहे. या कार्यक्रमात पोलीस उपविभागीय अधिकारी सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष घोडके तसेच पोलीस कर्मचारी यांनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी पवन करिअर अकादमी, उत्तम करिअर अकादमी आणि मच्छिंद्र करिअर अकादमीच्या विद्यार्थी विद्यार्थिनी व संचालकांनी उत्साहात सहभाग घेतला होता. या धाव स्पर्धेतील विजेत्यांना, विद्यार्थ्यांना पोलीस उप विभागाच्या वतीनं पदक व बक्षीस देऊन गौरवण्यात आले. शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते अजिमभाई पाशा, पत्रकार अशोक डोरले, अशोक शहा, श्रीधर कापसे, तंत्रनिकेतन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दयानंद पांढरे, परिचारिका सविता साबळे आदीची व विद्यार्थी विद्यार्थिनीची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर धुमाळ सर.
सर्वप्रथम स्वतंत्र भारताचे आपले पहिले गृहमंत्री आदरणीय माननीय सरदार वल्लभभाई पटेलजी यांची आज 150वी जयंती आहे. त्याबद्दल मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच त्या दिवसाचं आपलं औचित्य साधून हा दिवस आपण राष्ट्रीय एकता दिवस, नॅशनल युनिटी डे म्हणून आपण साजरा करतो. त्याचा देखील मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि त्या निमित्तानेच आज अंबड पोलीस दलातर्फे आपण युनिटी रनचं आयोजन केलं होतं. सगळे पोलीस भरती, आर्मी भरती, मला वाटतं पॅरामिलिटरी, सर्व जे आहे युनिफॉर्म सर्व्हिसेस, त्यामध्ये सिलेक्शन होण्यासाठी प्रयत्न करत आहात, बरोबर का? यस. आणि मला तर आज तुमचा उत्साह, जोश बघून असं वाटतं आहे तुम्ही सगळेच्या सगळे सिलेक्ट होणार आहात कोणत्या ना कोणत्या सर्व्हिसमध्ये. आता मी फार फार लांब लचक काही भाषण देणार नाही. मला माहिती आहे तुमचा दिवस फार सकाळी सुरू होतो, तुमचं वर्कआउट असतं, रनिंग असते आणि हे सगळं केल्यानंतरही तुम्ही आज जी जालना जिल्हा पोलीस दल आणि विशेषतः अंबड पोलीस स्टेशनतर्फे जे आयोजित केलेली होती युनिटी रन, त्यासाठी तुम्ही त्याच उत्साहामध्ये तुम्ही हजर राहिला, सर्वांनी सहभाग नोंदवला, त्याबद्दल मी तुमचे जे प्रशिक्षक आहेत, तुमचे गुरुजी आहेत आणि तुम्ही सर्वांचेच मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला पुढील भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देऊन माझे दोन